मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनाकडून रक्षाबंधनापूर्वी पात्र लाडक्या बहिणींना रुपये 3000 मिळण्याबाबत सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ती काय सूचना आहे, सविस्तर बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याविषयी मोहीम राबवण्याबाबत याबाबत आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सूचना जाहीर केलेली आहे. काय आहे सविस्तर सूचना बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या 17 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. त्याबाबत 31 जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ मिळणार आहे. ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही अशा लाभार्थ्याचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्ह्यामध्ये विशेष शिबिराचे आयोजन करण्याबाबत माननीय मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी सांगितले. या योजनेमध्ये आतापर्यंत मित्रांनो 1 कोटी 35 लाख लाभार्थ्यांची यादी तयार झालेली आहे. यामध्ये योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यामध्ये DBTद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहेत. पात्र झालेल्या लाभार्थ्यापैकी सुमारे 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. त्यामुळे लाभार्थ्याच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवावी. कोणताही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. यासाठी जिल्हास्तरीय बँकरची मदत घेण्यात यावी. येत्या 17 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आधार क्रमांक जोडून घ्यावेत अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणसाठी 31 ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. त्यामुळे 31 ऑगस्टनंतर पात्र असलेल्या लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे असंही तटकरे यांनी सांगितले. बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये 17 ऑगस्ट रोजी लाभाचे 2 हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्यांचा बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेले नाहीत अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणताही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही. 17 ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांना आपले बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावेत असे आवाहन करण्यात आले आहे. मित्रांनो, सर्व पात्र लाभार्थ्यांना एक विनंती करण्यात येते की त्यांनी बँकेमध्ये जाऊन आपला खाते आधारशी लिंक आहे की नाही तपासून घ्यावे. जर लिंक नसेल तर लवकरात लवकर खाते लिंक करून घ्यावे. अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वाची सूचना प्रदर्शित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण येथे थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.